काय करतोय माऊली?
काय नाही, विटा येतो.
विटा कशाला?
ते ठेवायला.
विटा वावर राहिला का तू?
हा.
एक एकच? मग आता एक एक वीट घेतल्यावर कवर वाहशील तेवढ्या विटा.
बरोबर डोळ्यात काहीतरी गेलं.
माती गेली ना विटाची. हळूहळू. इकडे वट्याचं काम चालू आहे, ओटा बांधायचं काम. तर माऊली केव्हाच्या विटा वाहत बसलाय पा. एवढ्या विटा त्यांनी वाहिलाय माऊलीने.
बाकीचे त्यांचे वावरले.
आ?
बाकीचे वावरले त्यांनी.
शर्ट कधी घालणार मग आता?
खराब होता शर्ट.
आ?
शर्ट खराब होता म्हणून.
खराब होतं म्हणून नाही घातला? अरे या विटा अजून 400-500 विटा आहे, संध्याकाळ होईल तुला पार विटा वाहता वाहता.
संध्याकाळी झोपल्यावर करू ना.
मम्मीला सांगायचं ना व्हायला विटा.
मम्मीचं जेवण चालू आहे.
जेवण चालू आहे का?
हं.
बरं चालेल, वाय बाबा हळूहळू. हा, बोटाला लागल पाय.
मी हळूच.
हा, हळूच ठेव. हा, व्यवस्थित व्यवस्थित. तर बघा या ठिकाणी एवढं झालंय ओट्याचं काम. अगदी एक तासामध्ये ओटा बांधून होणार आहे हा. एवढी कच आणून ठेवली आहे मोठी, आणि तिकडे बारीक कच आहे. तर इथं वर आपल्याला फरची बसवायची आहे डायमंड. आणि शीतलचं जेवण चालू आहे बहुतेक घरामध्ये, ते बा जेवण चालू आहे तिचं.
जेवण.
मिस्त्री सकाळी सकाळी आले होते आज.
पप्पा, आता तू कर.
काय? हा ठेव ठेव.
ए, इथं का रुसली तर माहिती का?
का बरं?
बॉडीगार्ड बनायचं मला.
तुला बॉडीगार्ड बनायचंय?
हा.
आता एवढ्या विटा उचलल्यानंतर तू बॉडीगार्ड बनशील का?
हा.
बापरे. मग अरे मला बॉडीच नाही ना बाबा.
तुमच्यापेक्षा. तुम्हाला बॉडी नाही का फोनमध्ये पाहून घ्या ना.
माझ्या अंगाची नुसती काडी ना बाबा.
जिमला जा ना मग.
जिमला?
हा.
आय, वेळ नाही भेटत.
वेळ भेटतो.
वेळ नाही भेटत बाबा. तू कधी जाणार आहे जिमला?
जायला मोठं झालं.
बर बर, तेवढ्या वाय पाटापाटा बेटा. हा.